नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, आपण गेली काही दिवस मराठा आंदोलनाशी संबंधित किंवा मराठा आरक्षणाशी संबंधित व्हिडिओ बनवत आहोत आणि आपण पाहिलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांनी सहा जुलैला शांतता रॅलीचं आयोजन केलं होतं आणि आज म्हणजे तेरा जुलै रोजी या शांतता रॅलीची त्या ठिकाणी सांगता आहे किंवा ही शांतता रॅली शेवटचा आजचा तिचा दिवस होता आणि तेरा तारीख ही शासनाला त्यांनी अल्टिमेटम दिला होता की आपण तेरा तारखेपर्यंत सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा किंवा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही मान्य करा आणि मराठ्यांना ओबीसीमधून arakshan द्या. मित्र हो, आपण पाहिलेलं आहे की मराठे मुळात हे या ठिकाणी ओबीसी प्रवर्गामध्ये आहेत आणि त्याच्या अनेक नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि त्या नोंदी या ठिकाणी अजून शोधण्याचं काम सुरू आहे. महाराष्ट्र शासनानं अकरा सदस्यांचं एक शिष्टमंडळ हैदराबादला पाठवलं होतं आणि तिथूनही जवळपास सहा हजार दोनशे प्रकारचे डॉक्युमेंट त्यांनी आणलेले आहेत आणि या येत्या एक दोन दिवसामध्ये त्या डॉक्युमेंटमध्ये काय आहे किंवा मराठ्यासंबंधी किंवा या आरक्षणासंबंधी काय आहे तर ते सुद्धा आपल्याला कळणार आहे. त्या अगोदर या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत की हा इतका मोठा संघर्ष त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि या संघर्षामध्ये आपण पाहतो की सर्वसामान्य जे लोक आहेत, सर्वसामान्य जे मराठा आहेत किंवा मराठा समाजातील त्या ठिकाणी शेतकरी आहेत किंवा कष्टकरी आहेत हे आपल्याला पाहायला मिळतात आणि लाखोंच्या संख्येनं गेल्या सहा तारखेपासून जे शांतता रॅलीज निघालेले आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, संपूर्ण मराठवाड्यात, त्याच्यामध्ये आपण हा जनसमुदाय पाहिलेला आहे. ज्यावेळेस एखादा जनसमुदाय एखाद्या कारणासाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र येतो त्यावेळेस त्यामागं निश्चितच फार मोठी त्या समाजाची खदखद किंवा त्या समाजामध्ये असलेला असंतोष आपल्याला दिसून येतो किंवा तो लक्षामध्ये येतो आणि तो आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. कारण इतका मोठा समाज किंवा इतकी मोठी संख्या ही एकत्र येणं हे फार मोठं त्या ठिकाणी आपण याला म्हणू की काम आहे किंवा इतकी लोक एकत्र येणे हे फार मोठी अजब अशा प्रकारची गोष्ट आहे कुठल्या तरी एका कारणासाठी. त्यामुळे त्याचं विश्लेषण करणं फार गरजेचं आहे. आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत की हा जो संघर्ष आहे या संघर्षाला अनेक प्रकारचे कंगोरे आहेत किंवा अनेक प्रकारचे त्याला आपण काय म्हणू कारणं आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. परंतु इथं एक प्राकर्षानं मला जी गोष्ट जाणवती ती म्हणजे वर्ग संघर्ष आणि आज आपण जे आहे हे वर्ग संघर्ष पाहणार आहोत. आता हा जो वर्ग संघर्ष आहे तो काही फक्त मराठा या जातीपुरताच नाही किंवा मराठा या जातीमध्येच नाही, तर या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जितक्या काही जाती आहेत त्या सगळ्याच जातींमध्ये तुम्हाला हा वर्ग संघर्ष पाहायला मिळतो. जातीं जातींमध्ये वर्ग संघर्ष आहे. आता नेमकं हा वर्ग संघर्ष काय आहे आपण याचं थोडक्यात या ठिकाणी विश्लेषण करूया. तुम्ही पाहू शकता की या रॅलीला जो प्रतिसाद मिळालेला आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळालेला आहे. लाखोंची लोकांची गर्दी तुम्हाला पाहायला मिळते. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या रॅलीची सांगता झाली आणि तिथं सुद्धा लाखोंचा जनसमुदाय त्या ठिकाणी जमलेला होता, हे आपण पाहिलेलं आहे. हिंगोलीतून सुरू झालेली ही जी शांतता रॅली आहे किंवा हे जे आंदोलन आहे ते आज छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याची सांगता करण्यात आली आणि लोकांचा जो जनसमुदाय आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्याच ठिकाणी त्या ठिकाणी आलेला होता. आणि याच्यामध्ये वर्ग संघर्ष कशा पद्धतीने आहे तर manoj jarange patil बोलत असताना त्यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला काही विशिष्ट अशा प्रकारचे शब्द पाहायला मिळतात. तर ते शब्द आपण पाहू काय आहे त्याच्यामध्ये. त्यांनी हा जो सगळा लढा आहे या लढ्याला काय नाव दिलेलं आहे तर गरजवंत मराठ्यांचा लढा. तर याच्यामध्ये हा जो गरजवंत शब्द आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि इथंच आपल्याला जो वर्ग आहे इथंच वर्गभेद त्या ठिकाणी लक्षात येतो. त्यानंतर त्यांच्या बोलण्यामध्ये दुसरा महत्त्वाचा शब्द येतो गोरगरीब, त्याच्यानंतर येतो शेतकरी, त्याच्यानंतर येतो कष्टकरी, त्याच्यानंतर राब राब राबणारे लोक, अशा प्रकारचे हे शब्द येतात. हे शब्द काय दर्शवतात तर हे शब्द समाजामध्ये असलेला एक विशिष्ट अशा प्रकारचा वर्ग दर्शवतात जो की अतिशय त्या ठिकाणी पिचलेला वर्ग आहे किंवा तो आपण त्याला असं म्हणू की आर्थिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या तो दुर्बळ असलेला वर्ग आहे. त्यानंतर माझा करोडोंचा समाज असं या ठिकाणी manoj jarange patil त्यांच्या भाषणामध्ये म्हणतात. करोडोंचा समाज म्हणजे काय तर इथं बहुसंख्य या अर्थानं त्या ठिकाणी तो शब्द आपण पाहूया. याचा अर्थ जो आहे तो आपण बहुसंख्य असा घेऊया किंवा खूप मोठा जनसमुदाय असा घेऊया. आता हा जो इतका मोठा जनसमुदाय असतो तर या जनसमुदायाला त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विशिष्ट अशा पद्धतीनं जात म्हणून वापरण्यात आलेला आहे. परंतु त्याचा या या आंदोलनाकडे जर पाहिलं तर त्यांचा जो विकास व्हायला हवा होता तो आपल्याला झालेला दिसत नाही. अनेक प्रकारच्या समस्या या समाजामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचा शब्द येतो त्यांच्या भाषणामध्ये गोरगरिबांची लेकरं. मग त्यांचा जो लढा आहे तो ते नेहमी सांगतात की हा जो लढा आहे हा गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढा आहे. परत गोरगरीब आहे आणि त्यांची मुलं आहेत, म्हणजे मुलाबाळांच्या शिक्षणाकडे त्यांचा दृष्टिकोन आहे किंवा त्यांचा जो त्या ठिकाणी त्यांना अंगुली निर्देश करायचा आहे तो शिक्षण आणि शिक्षणातून येणारं शहाणपण आणि त्याच्यातून होणारा समाजाचा विकास याच्याकडे त्यांचं त्यांनाही लक्ष वेधून घ्यायचं आहे. मग ही जी लेकरं आहेत ती गोरगरिबांची आहेत आणि त्यांना न्याय मिळत नाही अशा प्रकारची भावना या समाजामध्ये आहे. त्यानंतर पुढे ते काय म्हणतात, शिक्षणापायी लेकरांचे हाल झाले, हे एक वाक्य त्यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला नेहमी पाहायला मिळतं. मग हे हाल का झालेले आहेत? कारण आज आपण पाहतो शिक्षणाची जी अवस्था आहे ती अतिशय बिकट अशा प्रकारची आहे. विशिष्ट प्रकारच्या शाळा त्या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की श्रीमंतांची शाळा वेगळी आहे, गरिबांची शाळा वेगळी आहे. सरकारी शाळांमध्ये कोणाची मुलं असतात हे आपण पाहिलं पाहिजे. आज ज्या ठिकाणी मी राहतो तिथं शिक्षकांच्या काही समस्या आहेत. शिक्षक म्हणतात आमच्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळत नाही. मग कोणत्या प्रकारची व्यवस्था आपण निर्माण करत आहोत तर याच्याकडेही त्या ठिकाणी जे आहे शिक्षणाकडे सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे किंवा manoj jarange patil ते शिक्षण त्या ठिकाणी सांगतात की याच्या पायी लेकरांचे हाल होत आहेत. आता याच्या थोडंसं पुढे जाऊन हा जो संघर्ष आहे तो कशा प्रकारचा आहे तो आपण पाहूया.
इथं आपण पाहू शकतो की हे जे आहे हे कार्ल मार्क्स आहेत, ज्यांनी जगाचा भूगोल, जगाचं अर्थशास्त्र आणि जगाचा इतिहास बदलला किंवा या माणसाने जगामध्ये एक खूप मोठी क्रांती त्या ठिकाणी आणलेली आहे. हे एक तत्ववेत्ते आहेत आणि अर्थशास्त्रामध्ये त्या ठिकाणी त्यांचं जे योगदान आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता कार्ल मार्क्सनी या ठिकाणी दोन संकल्पना मांडलेल्या आहेत. एक आहे आहेरे वर्ग आणि दुसरा आहे नाहिरे वर्ग. इंग्रजीत त्याला हॅव्ज अँड have nots असं म्हणतात. आता आहेरे म्हणजे काय, तर ज्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सत्ता संपत्ती आहे. इथं खाली बघा दिलेलं आहे, ज्यांच्याकडे आर्थिक राजकीय सत्ता आहे, सामाजिक त्यांचा स्तर हा उंचावलेला आहे किंवा सामाजिक स्तराने ते मोठे आहेत असं ते स्वतःला त्या ठिकाणी मानतात. मग आर्थिक सत्तेतून राजकीय सत्ता, परत राजकीय सत्तेतून आर्थिक सत्ता, म्हणजे हे जे चक्र आहे ते चालू असतं. आणि हे कोणाकडे आहे, तर हे जे आहेरे वर्ग आहे त्यांच्याकडे आहे. मग याच्या उलट दुसरा जो वर्ग आहे तो आहे नाहिरे वर्ग. मराठा समाजाकडे जर आपण पाहिलं तर अनेक लोक आक्षेप घेतात की बाबा मराठा समाज हा इतका पुढारलेला समाज आहे किंवा या समाजामध्ये इतके मोठे नेते आहेत किंवा त्यांचेच खासदार आहेत, त्यांचेच आमदार आहेत, त्यांचेच त्या ठिकाणी मंत्री आहेत, एवढंच काय त्यांचेच मुख्यमंत्री आहेत, तरीही या समा या समाजावर अन्याय कसा, असा जो प्रश्न विचारला जातो त्याचं उत्तर या वर्गवादामध्ये आहे. तो जो वर्ग आहे तो आहेरे वर्ग आहे आणि नाहिरे वर्ग तुम्ही खेड्यापाड्यामध्ये गेल्यानंतर हा सगळा तुम्हाला नाहिरे वर्ग असलेला पाहायला मिळतो. या राजकीय नेत्यांची मुलं, त्यांची शिक्षण किंवा त्यांच्याकडं असलेल्या सगळ्या सोयीसुविधा ह्या आपण जर ग्रामीण भागात गेलो तर ते आपल्या लक्षात येतं की ह्या कशा पद्धतीने त्याचा अभाव आहे. आजही खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा जो वर्ग आहे तो विवंचनेमध्ये दिवस काढतो. ग्रामीण भागात गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येतात. मुळात हा जो समाज आहे हा शेतकरी समाज आहे. शेती हा त्यांचा उदरनिर्वाहाचा त्या ठिकाणी काय आहे, व्यवसाय किंवा तेच त्यांचं साधन आहे, त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे साधन नाही. तर अशा वेळी लहरी हवामान सगळीकडून हा जो शेतकरी आहे तो पिचलेला आहे. शासनही त्यांच्या मालाला व्यवस्थित भाव देत नाही. हमी भावाचं अजूनही आंदोलन त्या ठिकाणी चालू असतं. तर अशा पद्धतीनं हा जो समाज आहे तो त्याची परिस्थिती फार वेगळी आहे. ग्रामीण भागात गेल्यानंतर हे आपल्याला चित्र लक्षात येतं. त्यानंतर याच्यामध्ये बघा आहेरे वर्गाकडे काय, हे जे नेते किंवा राजकारणी आहेत यांचा एक विशिष्ट अशा प्रकारचा वर्ग आहे. बघा या समाजामधून हे सगळे आमदार खासदार किंवा नेते झालेले आहेत, परंतु एकदा का त्यांनी तो स्तर बदलला, ज्या वेळेस ते या समाजामध्ये असतात आणि समाजातून ते ज्यावेळेस आमदार होतात किंवा खासदार होतात, तुम्ही कोणाचंही उदाहरण त्या ठिकाणी घेऊ शकता, तर त्यांचं कंप्लीट जे स्टेटस आहे ते बदलतं आणि ते हॅव्ज या गटामध्ये जातात किंवा या वर्गामध्ये त्यांचा प्रवेश होतो. आणि मग त्या वर्गात गेल्यानंतर त्या वर्गाची जी विचारसरणी आहे ती विशिष्ट अशा प्रकारची विचारसरणी आहे आणि ती भांडवलवादी विचारसरणी आहे. त्याच विचारसरणीनुसार ते वागतात. कुठल्याही आमदाराचं, कुठल्याही खासदाराचं तुम्ही उदाहरण घ्या, कुठल्याही मंत्र्याचं उदाहरण घ्या, तुम्हाला ही गोष्ट त्याच्यामध्ये प्रकर्षाने जाणवते. असं नाही की त्याच्यामध्ये मग सगळेच नेते अशा प्रकारचे आहेत, तर तसंही नाही की काही नेते त्या ठिकाणी चांगले देखील आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये चांगले मराठा समाजातून नेते आलेच नाही असंही नाही. यशवंतराव चव्हाण असतील किंवा शंकरराव चव्हाण असतील, असे अनेक नेते आहेत ज्यांची आपण नावं घेऊ शकतो. परंतु आजच्या घडीला हा जो प्रश्न इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये चिघळलेला आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी कुठलाही नेता पुढे येताना दिसत नाही. म्हणजे तो कुठल्या विचारसरणीनं त्या ठिकाणी वागत आहे तर भांडवलवादी विचारसरणीनं तो वागत आहे आणि म्हणून तो आहेरे या वर्गाचं प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून हा जो इतका मोठा समाज एकत्र आलाय तो नाहिरे समाज आहे, म्हणजे ज्याच्याकडे कुठल्याच गोष्टी त्या ठिकाणी नाहीत अशा प्रकारचा समाज आलाय. आता हे जर तुम्ही नेते किंवा आजचे जे राजकारणी आहेत यांच्याकडे पाहिलं तर हे स्पष्ट चित्र तुम्हाला पाहायला मिळतं. याच्याही पुढे जाऊन या ठिकाणी जी गोष्ट आहे ती म्हणजे सर्वसामान्यांचे प्रश्न या लोकांना सोडवावे असे वाटतात का? आज आपण पाहतो गेली दहा महिने झालं मनोज जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली कोट्यावधी लोक रस्त्यावर आहेत. एखाद्या समाजाचे किंवा एखाद्या राज्याचे इतके लोक रस्त्यावर येणं हे लोकशाहीसाठी फार चांगली गोष्ट नाही. या आंदोलनाचे अनेक फायदे त्या ठिकाणी झालेले आहेत, त्याच्यावरतीही मी या ठिकाणी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये बोलणार आहे सविस्तर, कारण या आंदोलनानं संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे आणि सामान्याला एक प्रकारची ताकद दिलेली आहे. आणि म्हणून प्रत्येक समाजामध्ये अशा प्रकारचे नेते निर्माण झाले पाहिजे की जे सामान्य असतील आणि सामान्यांसाठी ते का काम करतील. मनोज जरांगे पाटलांकडे तुम्ही जर पाहिलं तर त्यांच्याकडं सगळ्यात महत्त्वाचा गुण कोणता असेल तर ते प्रामाणिक आहेत आणि ते फुटणारे नाहीत. आजच्या घडीला असा नेता एखाद्या समाजाला मिळणं हे फार मोठी गोष्ट आहे. आणि हे सामान्यांचे जे प्रश्न आहेत हा जो राजकारणी किंवा नेते मंडळी हा वर्ग तो सोडवतो का? आजही अनेक प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी झुलवत असलेले किंवा झुलवत सोडलेले पाहायला मिळतात, त्याच्यावरती कुठलाही तोडगा आपल्याला पाहायला मिळत नाही. याचं एक ताजं उदाहरण तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि त्यानंतर आपण एका विशिष्ट अशा एक मन या ठिकाणी आहे किंवा एक स्टेटमेंट आहे त्याच्याकडे येणार आहोत. तर एक उदाहरण सांगतो तुम्हाला की प्रश्न सामान्यांचे सुटावा असं नेत्यांना वाटतंय का? आता सत्ताधारी पक्षाने किंवा सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रातल्या एक बैठक बोलावली मराठा आरक्षणासंदर्भामध्ये, मराठ्यांना ओबीसीतून arakshan द्यायचं का नाही, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची यासाठी सर्वपक्षीय बैठक त्या ठिकाणी बोलावली, परंतु सर्वपक्षीय बैठकीला विरोधक आले नाहीत. आता त्यांनी वेगवेगळी कारणं त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. मग सगळं हे जे काय चालू आहे या नेत्यांमध्ये, हा आहेरे वर्ग आहे, त्यांच्यामध्ये चालढकलपणा चालू आहे की त्यांचं काही स्वतःचं जळतंय का नाही, तर ते कोणाचं तरी इतरांचं जळतंय, मग पाहू आपल्याला जमल तसं करू, अशा पद्धतीचा एक दृष्टिकोन त्यांच्या सगळ्या वागण्यातून आपल्याला पाहायला मिळतो. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हा समाज रस्त्यावर असून सर्वपक्षीय बैठक बोलावलेली असताना देखील सत्ताधारी पक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते किंवा सत्ताधाऱ्यांनीच ती बैठक बोलावली, परंतु विरोधी पक्षातील जे नेते आहेत ते त्या बैठकीला गेले नाहीत. याचं कारण काय, तर ते वेगवेगळे त्या ठिकाणी कारण सांगतात, परंतु मूळ कारण त्याचं आहे की यांनी त्यांच्यावर ढकलायचं सत्ताधाऱ्यांवर आणि सत्ताधाऱ्यांनी विरोधकांवर ढकलायचं, अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये जे राजकारण आहे किंवा जे सत्ताकारण आहे किंवा जे अर्थकारण आहे ते सुरू आहे. आणि त्याच्यामुळं हा जो वर्ग आहे तो आहिरे वर्ग आहे आणि तो नाहिरे वर्गाकडं नेहमी दुर्लक्ष करत असतो. कार्ल मार्क्सचा जो सिद्धांत आहे तो या ठिकाणी आपल्याला या समाजासाठी लावता येतो. परंतु भारतीय समाज असो किंवा महाराष्ट्रातील समाज असो किंवा मराठा समाज असो किंवा कुठलाही या ठिकाणचा समाज असो, त्याला कुठलाही एक सिद्धांत असा लावता येत नाही. कार्ल मार्क्सचा सिद्धांत लावून आपण त्याला एका विशिष्ट चौकटीत बसवू शकत नाही, कारण हा जो समाज आहे अतिशय कॉम्प्लेक्स अशा प्रकारचा आहे. अनेक गोष्टी, अनेक घटक त्याच्यावरती परिणाम करत असतात आणि त्याच्यातून हा त्या ठिकाणी या समाजाचं जे जनमानस आहे ते तयार होत असते. परंतु एक उदाहरण म्हणून या ठिकाणी वर्गवाद हा एक त्याचा पैलू आहे, तो आपण घेतलेला आहे आणि या वर्गवादातून अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. पहिल्यांदा आपल्याला हा वर्गवाद नाहीसा त्या ठिकाणी करावा लागेल आणि त्यासाठी आपल्याला उपाययोजना कराव्या लागतील. आता हा जो समाज आहे या समाजाला असं वाटतं की बा आरक्षणातून आपला हा प्रश्न सुटेल, परंतु आरक्षणातून मोठ्या प्रमाणावर यांचे काही प्रश्न सुटणार आहेत, परंतु सगळेच प्रश्न सुटतील असं नाही. म्हणून त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला विचार करावा लागणार आहे. त्याचं एक मूळ किंवा त्याचा एक पैलू म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो. तर हे एक उदाहरण आहे की विरोधक जे आहे ते गेले नाही, म्हणजे याचा अर्थ असा की त्यांनाही वाटत नाही यांचा प्रश्न सुटला पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी जरी त्यांचं ऐकलं नसतं तरी त्यांनी जाणं आवश्यक होतं किंवा त्यांनी त्या ठिकाणी काय चर्चा होती ती चर्चा झालेली बाहेर येऊन सांगणं आवश्यक होतं, परंतु ते प्रतिनिधी असून देखील गेले नाहीत. याच्यामध्ये दुसरा अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे जे विरोधक आहेत किंवा विरोधी पक्षातील जे नेते आहेत, मग सगळेच त्या ठिकाणी पक्ष असतील, तर हे आपली भूमिका अजूनही स्पष्ट करत नाहीत. आम्ही मराठ्यांच्या बाजूला आहोत का, आम्ही ओबीसींच्या बाजूला आहोत का, किंवा आमचं स्टँड काय आहे किंवा याच्यातून मार्ग कसा काढायचा हे अजिबात त्या ठिकाणी ते सांगत नाहीत. कुठलं तरी वरवरचं त्या ठिकाणी ते बोलतात. आतापर्यंत या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की याच्यावरती कुठलीही स्पष्ट भूमिका ते घेताना दिसत नाही. म्हणून हा जो समाज एकवटलेला आहे, मराठा समाज किंवा इतरही समाज असतील, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की ते आपल्याला नुसतं झुलवत ठेवत आहेत, आपले प्रश्न सोडवत नाहीत. म्हणून सर्वसामान्यांचे प्रश्न ते सोडवतात का, तर याचं उत्तर आहे नाही, ते कुठलेही प्रश्न या ठिकाणी सोडवत नाहीत. आता येऊया आपण या सत्ताकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तो काय होतो, कालांतरानं काय होतं आणि त्याची परिणिती कशा पद्धतीने होती. वर्गवाद हा भयंकर आहे. लॉर्ड अँटन नावाचा एक हिस्टॉरियन आहे, म्हणजे एक इतिहासकार आहे आणि त्या इतिहासकाराने त्याचं एक अतिशय प्रसिद्ध असं वाक्य आहे, हे नेहमी त्या ठिकाणी वापरलं जातं. या वाक्यामध्ये तो काय म्हणतो, पॉवर करप्ट्स, म्हणजे सत्ता ही माणसाला भ्रष्ट करते. पुढं काय म्हणतो, and absolute power corrupts absolutely, असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे काय आहे, तर पूर्णतः जी सत्ता मिळालेली असते किंवा त्याला आपण काय म्हणू की अमर्याद सत्ता मिळालेली असती, त्यावेळेस काय होतं, ती अमर्याद सत्ता करप्ट्स ॲब्सोल्युटली, पूर्णतः माणसाला भ्रष्ट बनवत असते. आणि असंच काही चित्र आपल्याला आज महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं. हे जे फोडाफोडीचं राजकारण आहे किंवा पैसे देऊन आमदार पळवणं किंवा पैसे देऊन पक्ष फोडणं, या सगळ्या गोष्टी समाजानं पाहिलेल्या आहेत. हे कशाचं उदाहरण आहे, तर ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट्स ॲब्सोल्युटली याचं उदाहरण आहे. म्हणजे इथं काय आहे, तर ज्यावेळेस तुम्हाला अमर्याद अशा प्रकारची सत्ता मिळते त्यावेळेस त्या ठिकाणी ते सत्ताधारी त्या आपल्या मूळ हेतूपासून दुरावतात, मूळ कार्यापासून दुरावतात आणि वेगळंच काहीतरी त्या ठिकाणी करायला लागतात. याचं उदाहरण तुम्ही हे जे आजचं जी परिस्थिती आहे ते पाहू शकते किंवा तेच एक उदाहरण आहे असं त्या ठिकाणी मला वाटतं. दुसरा या आंदोलनामधला मोठा जो प्रश्न आहे तो आहे शिक्षणाचा. manoj jarange patil म्हणतात की गोरगरिबांना शिक्षण मिळत नाही. तर आज शिक्षणाची स्थिती जर आपण पाहिली तर खूप मोठा वर्गवाद या शिक्षणामध्ये. श्रीमंताची मुलं वेगळ्या शाळेत जातात, गरिबांची मुलं वेगळ्या शाळेत जातात, हा वर्गवाद आहे. आणि त्याच्यामुळं काय होतं की ही जी दरी आहे ही दिवसेंदिवस वाढत आहे, काहीच लोकांच्या हातामध्ये त्या ठिकाणी सत्ता येत आहे. म्हणून अशा प्रकारची आंदोलनं ही लोकशाहीला पोषक असतात किंवा लोकशाहीला त्या ठिकाणी याच्यातून मोठा फायदा देखील होत असतो. परंतु वारंवार लोकशाहीमध्ये आंदोलन होणं देखील चांगलं नाही. गेली दहा महिने झालं अशा प्रकारचं जे वातावरण सुरू आहे तेही तितकं हितकारक नाही, परंतु आंदोलन हे झालं पाहिजे की लोकशाहीमध्ये. त्याच्यामुळं काय होतं की सत्ता परिवर्तन होण्यास मदत होते आणि गोरगरिबांच्या हातात सत्ता त्या ठिकाणी जाऊ शकते. म्हणून याच्यामधला एक अजून महत्त्वाचा मुद्दा या वर्गवादामधला असा आहे की ही जी सत्ता आहे ती सुद्धा त्या ठिकाणी आहेरे वर्गाकडेच असू नये तर नाहिरे वर्गाकडे सुद्धा गेली पाहिजे. तर अशा पद्धतीने याचं एक विश्लेषण आपल्याला या वर्गवादाच्या माध्यमातून करता येतं किंवा या ठिकाणी जो कार्ल मार्क्सचा सिद्धांत आहे त्याच्यातून आपल्याला याच्याकडं पाहता येतं. तसा कुठलाही एक सिद्धांत असा आपण कुठल्याही समाजाला नाही लावू शकत किंवा त्याला मर्यादा असतात, परंतु त्याचा एक पैलू किंवा त्याचं एक अंग म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो. तुम्हाला या ठिकाणी या विश्लेषणाबद्दल काय वाटतं ते कृपया करून कॉमेंटमध्ये तुम्ही कळवा आणि याबद्दल तुमच्या काही वेगळ्या प्रतिक्रिया असतील त्याही त्या ठिकाणी तुम्ही टाका, आपण त्याच्यावरती चर्चा करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.